नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. कुरळप सोसायटीच्या सर्वसाधारण सभेमध्ये दोन गटात हमरी तुमरी, सत्ताधारी सभा दहा मिनिटात संपून सभेच्या ठिकाणाहून पसार. कुरळपमध्ये सर्वसेवा सोसायटीच्या सर्वसाधारण सभेमध्ये जाहिरातीच्या विषयावरून दोन्ही गटात हमरी तुमरी झाली व सत्ताधारी सभा दहा मिनिटात संपून सभेच्या ठिकाणाहून पसार झाले. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील सर्वसेवा सोसायटीची सभा आज विठाई माऊली मठ येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये सुरुवातीला जाहिरातीच्या विषयावरून दोन्ही गटात जाहिरातीच्या खर्चासंदर्भात वादविवाद होऊन वाद विकोपाला गेला. सुरुवातीला सभा तहकूब करून सत्ताधाऱ्यांनी सभेच्या ठिकाणाहून पलायन केलं. यामुळे सभासदांच्या मध्ये याविषयी संकोच मनामध्ये राहिला आहे. या संस्थेविषयी असणारे समज गैरसमज याविषयी सभासदांच्या मनाची खदखद तशीच राहिली आहे. सभा सुरुवात होण्याअगोदरच या विषयावर गदारोळ निर्माण झाल्याने दोन्ही गटात हमरी तुमरी झाली. S News Maharashtra प्रतिनिधींशी सर्व सेवा सोसायटीचे सभासद अशोक पाटील व मारुती जाधव काय म्हणाले ते पाहू.
कुरळप सर्व सेवा सोसायटीची एकशे सत्तावीस सभा आयोजित केली होती. या सभेच्या दरम्यान आम्ही संचालक मंडळाला गेल्या वर्षी जे प्रोसिडिंगमध्ये गेल्या वेळी ऐनवेळी विषय आले होते ते प्रोसिडिंगमध्ये का विषय घेतले नाही हा आम्ही त्यांना जाब विचारत असताना, तसेच काही सभासद प्रोसिडिंग व सभासद यादी संस्थेत मागण्यासाठी गेले असताना त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणे हे कितपत योग्य आहे आणि त्या लोकांच्यावर या दाखल करत असताना ती लोकं जी सर्व्हिसला होती त्या लोक तिथं जाऊन त्या संस्थेत ती लोकं येऊन दारू पिऊन दंगा संस्थेत करतात म्हणून आपल्या <clears throat> संस्थेच्या चेअरमननी स्वतःच्या सही शिक्क्यानं सोसा सोसायटीच्या सर्व शिक्क्यानं असं पत्र दिलं की ते लोक दारू पिऊन येऊन दंगा करतात, ही कितपत योग्य आहे? हा जाब आपण संस्थेच्या चेअरमनला मी विचारत असताना विनाकारण गोंधळ करून ती सभा उधळून लावण्याचा तिने प्रयत्न केला आणि सभा उधळून लावून ती निघून पळून गेले आणि सभेपुढं एकही विषय झाला नाही. प्रोसिडिंग मागील वाचन करत असतानाच ते सब पळून गेले. यांचा उद्देशच हा होता की या कुरळप गावातील लो सभासदांचे कुठलंही हित न जोपासले स्वतःचं घर भरण्याचा यांचा उद्देश आहे. आज तसा विचार करायला गेलं तर गेल्या वेळा आपण सात टक्के डिव्हिडंड द्या म्हणून आपण ते ठराव घेतला होता, तर त्यांनी सात टक्के दिला तर सर्वसाधारण नाही म्हटलं तर चौदा टक्के डिव्हिडंड द्यावा अशी आमची सर्वांची मागणी होती. तसेच गेल्या वेळा बावन्न हजार रुपये जाहिरातीवर खर्च केला होता, तो खर्च कुणाच्या परवानगीने केला होता हे आम्ही सभासद त्यांच्याकडे मागणी करत होतो, तरी त्याला थातुरमातुर उत्तर न देता ही लोकं सर्व संचालक चेअरमन, सचिव सर्व इथून पळून गेलीत आणि आम्ही या सभासदाच्या न्याय हक्कासाठी असाच लढा देत राहणार.
कुरळप सर्व सेवा सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आज दिवस होता आणि दत्तमाऊली मठात आज सभा आयोजित केली होती आणि एकमतानं मंजूर करून हुल्लडबाजी करून भांडणाचा प्रकार करून काहीतरी वेगळंच करून त्यांनी मध्येच सभा सोडून जाण्याचा प्रकार हा अतिशय कुरळपच्या शेतकरी सभासदांच्या दृष्टीनं फार दुर्दैवी असा आहे. त्यामुळे आम्ही या संचालक मंडळाचा आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करतो. तसा प्रकार न होता सभा ही खेळीमेळीत झाली पाहिजे. सभासदांचं विचार ऐकलं पाहिजे. जर काही चुका असतील, बरोबर उत्तर असेल, चुकीचं असेल, त्याचे निरसन करणं ही खऱ्या अर्थानं संचालक मंडळाची जबाबदारी असते.